नमस्कार.
नमस्कार.
र- हे तुमचं आपलं गाव कोणतं आणि नाव काय आपलं?
शेळगाव सर. शंकर सुभाष पाटील.
आणि हे बुस्टर तुम्ही तुरीला आतापर्यंत किती फवारणी केल्या आणि ह्या बुस्टर वापरल्यावर तुम्हाला पिकामध्ये फरक काय वाटले?
सर तीन केले सर. सर कळवा फूल वाढ भरपूर आहे सर याच्यानं.
हां
वाढी भर शेंगा भरपूर आहे सर याच्यानं.
हां आणि दाखवा एक बार मला तुरीचं हे करून हे दाखवा, काय काय फरक झाले बोलत दाखवा.
सर कळवा फूल सर जास्त आहे सर याला. वाढ फुटवा
फुल वगैरे व्यवस्थित लागले?
व्यवस्थित आहे सर.
अं, म्हणजे काय अजून बदल काय काय झाला तुम्हाला, म्हणजे तुम्ही ह्या वर्षी बुस्टर वापरल्या तुम्हाला फरक काय वाटला पिकामध्ये?
पिकाला सर भ भरपूर फरक आहे सर त्याला आला सर.
हां,
तिथं आहे सर चांगलं.
शेंग बी चांगलं भरलं की. हे काय करा,
इकडून जाऊ सर.
इकडे या, मध्ये या बरं.
नको सर, तिथं करू सर.
हे ना, इथं एक मिनिट मध्ये या, इथं मध्ये बघी थांबा, थोडं बॉटलवर दिसू द्या. हे किती फवारणी केला तुरीला आतापर्यंत तुम्ही?
सर तीन केले सर.
याचा रिझल्ट समाधान आहे तुम्हाला?
एकदम समाधान हो सर. नंबर एक आहे सर, एक नंबर सर रिझल्ट.